गेली चाळीस वर्ष मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी भांडतोय. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून चालू झालेली ही लढाई, विनायकराव मेटे असतील किंवा मधला कोपर्डीचा हत्याकांड झाल्यानंतर ही लढाईला अजून जोर आला होता. आणि त्यानंतर गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी आंतरवाली सराटीमध्ये आपल्या मराठा बांधवांवरती लाठीमार केल्यानंतर ही लढाई खूप जो जोरात सुरू झाली. जरांगे पाटलांसारखं एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व, म्हणजे अगदी आठवी शिकलेलं दहावी शिकलेलं व्यक्तिमत्व असेल किंवा अतिशय गरीब घरातला गरीब घरातला एक सर्वसामान्य माणूस, यांचं नेतृत्व आज महाराष्ट्राच्या सहा कोटी लोकांनी मान्य केलं. आणि त्यांनी ज्या ज्या वेळेस आपल्याला आंदोलनाची हाक दिली त्या त्यावेळेस आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालो. अठ्ठावन्न मोर्चे मराठ्यांनी शांततेच्या मार्गाने काढले. आणि असं असतानाही काही लोक तुम्ही मा- मुंबईमध्ये येऊन मुंबईचा नाश कराल किंवा मुंबई खाण कराल अशा प्रकारचं आपल्याला चिथावणी करून हे देत होते. आणि मग त्याच्यावरती आपल्या विरोधामध्ये बोलण्यासाठी त्यांनी काही कुत्रे पाळले होते. त्याच्यामध्ये हाके असेल, पडाळकर असेल किंवा तो चकना डोळ्याचा सदावर्ते असेल. आणि दुर्दैवाने मराठा समाजाचे नेते याच्यामध्ये खूप पुढे होते. तो नितेश राणे ज्या प्रकारे मुख मूर्खासारखे वक्तव्य करत होता, ती वक्तव्य पाहून मराठी माणसाला अजून त्या ठिकाणी चीड आली आणि मग अजून अजून मराठा पेटला आणि जरांगेच्या सोबत जरांगेच्या याच्यामध्ये सहभागी झाला. पहिल्या दिवशी राज्य शासनाने जी चुकी केली की त्या परिसरातील सर्व खाऊ गल्ले असतील किंवा पाण्याची दुकानं बंद करून मराठा आंदोलकांना अन्न पाण्यावाचून उपाशी मारण्याचा प्रयत्न केला. अब्दालींनी ज्या प्रकारे त्या युद्धाच्या काळामध्ये, पानिपतच्या काळामध्ये मराठ्यांची रसद तोडली होती, त्याच प्रकारचा प्रयत्न कुठेतरी या ठिकाणी शासनाकडून केला गेला. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे लालबागचं जे गणपती मंडळ असेल हे मराठा समाजाने स्थापन केलेलं मंडळ मंडळ आहे आणि आता ते अडाणीच्या ताब्यात असताना तिथल्या मराठा लोकांनी मोर्चासाठी किंवा आंदोलनासाठी आलेल्या लोकांचं अन्नछत्र त्या दिवशी बंद केलं. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती आणि याचं खूप वाईट वाटलं. आणि ते तसा प्रकार घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील आया भगिनींनी भाकरी भाजी आपल्या बांधवांसाठी पुरवण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवसापासून टेम्पोचे टेम्पो भरून भाकरी किंवा भाजी असेल ती मुंबईपर्यंत पोहोच झाली. इतकी भाजी पोहोच झाली की लालबागच्या दर्शनाला येणाऱ्या सगळ्या भक्तांना किंवा मुंबईतल्या सर्व मराठा समाजाला खाऊ घालतील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रसद माझ्या समाजाच्या भगिनींनी त्या ठिकाणी पुरवलेली आहे. आणि जरांगे पाटील गेले काही दिवस अगदी पाण्या अन्ना वाचून उपोषण करत होते, नंतर त्यांनी पाणी दोन दिवस सोडलं. काल परवाची त्यांची परिस्थिती अतिशय बिकट होती आणि या सगळ्याला यश येऊन महाराष्ट्र सरकारने फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या जवळजवळ सर्व अटी मान्य केल्या आणि आपल्या कमिटीने त्या वकील लोकांच्या स कमिटीने सगळ्या मसुदा पाहिल्यानंतर त्याला हो केल्यानंतर सर्व समाजाची परवानगी घेऊनच जरांगे पाटलांनी आपलं उपोषण सोडलं. आणि उद्या परवा किंवा काही दिवसातच मराठा समाजाला जो न्याय हक्कासाठी भांडत होतं त्या त्यांच्या मागण्या जरांगे पाटलांच्या मा-, साह्य मदतीने पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आणि या आंदोलनाला म-, ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केला, मग तो उच्चवर्णीय असेल, तळागाळातील माझा गोरगरीब शंभर पन्नास रुपयाची मदत करणारी माझी माता भगिनी असेल, एक दोन भाकरी देणारी माझी माता भगिनी असेल, या सर्वांचं या ठिकाणी आम्ही मनापासून आभार मानतो. जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आणि जरांगे पाटलांनी आपला विजय झाला अशा प्रकारचं आश्वासन त्यांना मिळाल्यानंतर उपोषण थांबवलेलं आहे. आणि इतक्या दिवस मेहनत केल्यानंतर विजयाचा जल्लोष साजरा करायलाच पाहिजे. परंतु कर्जतमध्ये असणाऱ्या सर्वच जाती धर्माच्या लोकांनी, अगदी मुस्लिम समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल किंवा जैन मारवाडी समाज, ह्या सगळ्या लोकांनी या आंदोलनाला कुठेतरी मदत केलेली आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो आमचा आपला विजयाचा जल्लोष असणार आहे हा कुणालाही हिणवण्यासाठी नसणार असून तो आपण आपला जल्लोष साजरा करायचा आहे. आणि त्यानुसार आपण असं ठरवलेलं आहे की उद्या सकाळी साडे अकरा वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाणार आहोत. त्यांच्या पुतळ्याला, अ, पुष्पहार अर्पण करून आपण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या स्मारकापर्यंत त्या ठिकाणी जाणार असून तिथे गेल्यानंतर छत्रपती संभाजीराजांना आपण पुष्पहार अर्पण करून काही नेत्यांची त्या ठिकाणी भाषणं होतील आणि आपला मोर्चा, आपले, अ, हे जे आहे मिरवणूक त्या दिवशी त्या ठिकाणी आपण संपवणार आहोत असं या ठिकाणी जाहीर करतो.